नमस्कार, मी swatiwaghmode. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की cerelac कसं बनवायचं. तर ही अतिशय सोपी recipe आहे, त्यासोबतच खूप जास्त पौष्टिक आहे आणि ट्रॅव्हल फ्रेंडली आहे. म्हणजेच जर तुम्ही तुमच्या बाळाला बाहेर घेऊन जात असाल तर तुम्हाला हे cerelac नक्की उपयोगी पडेल, कारण हे तुम्ही कुठेही बाहेर असाल तर यासाठी फक्त तुम्हाला गरम पाणी लागणार आहे आणि त्यासोबतच तुम्ही ही recipe बनवून बाळाला खायला घालू शकता. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपण बाहेर आहोत आणि अशा ठिकाणी 6 महिन्यासारख्या इतक्या छोट्या बाळाला आपण काय खायला देणार हा प्रश्न सगळ्या पालकांना पडतो. त्याच्यामुळे ही recipe तुमच्यासाठी आहे, जेणेकरून जर तुम्ही तुमच्या बाळाला बाहेर घेऊन गेलात आणि हे cerelac तुमच्याकडे असेल तर तुम्ही बाळाला इझिली खायला घालू शकता. चला तर मग recipe पाहूयात. सर्वात महत्त्वाची गोष्ट जी सांगायची आहे, माझा आवाज बसलेला आहे. सो आज तुम्हाला माझा आवाज थोडासा वेगळा येईल, कारण माझी तब्येत थोडी बरी नाही आहे, तर थोडं समजून घ्या. आणि या व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच या व्हिडिओला लाईक करा, इतर पालकांसोबत शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. सर्वात आधी हे cerelac बनवण्यासाठी आपल्याला कोणतं कोणतं साहित्य लागणार आहे ते जाणून घेऊयात. मी येथे 1 वाटी मखाना घेतलेला आहे, त्यासोबतच अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत आणि अजून अर्धी वाटी ओट्स घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि गॅस बारीक ठेवलेला आहे. सर्वात प्रथम आपण घेतलेले साहित्य आपल्याला एक एक करून भाजून घ्यायचं आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी मखाना घालत आहे. तर तुम्हाला कदाचित हा प्रश्न पडला असेल की मखाना म्हणजे काय. काही लोकांना माहीतही असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी सांगत आहे की मखाना म्हणजे त्या कमळाच्या बिया असतात, त्याला भाजून मखाना तयार होतो. हा बाजारामध्ये सहज उपलब्ध आहे. मखानामध्ये खूप सारं फायबर, कॅल्शियम, आयर्न असतं, त्याच्यामुळे ते लहान मुलांच्या तब्येतीसाठी किंवा आपल्यासाठीही खूप चांगलं आहे. हळूहळू मखाना भाजून घेऊयात. थोड्या वेळातच माझा मखाना भाजून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मखाना भाजलेले आहेत. आता आपण याला काढून घेऊयात. तुम्ही हे मखाने दाबून व्यवस्थित भाजलेले आहेत की नाही हे पाहू शकता. भाजल्यानंतर ते थोडेसे कडक होतात व त्यामधून आवाज येतो.
त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला ओट्स भाजायचे आहेत. मी माझ्या बाळासाठी कोणते ओट्स वापरते याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही पाहू शकता. हळूहळू मंद गॅस ठेवून आपल्याला हे सर्व इंग्रेडियंट भाजायचे आहेत. 2 मिनिटांमध्ये ओट्स भाजून होतात. त्यानंतर आपण त्याला काढून घेऊयात. अशाच पद्धतीने मी पोहे भाजून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व इंग्रेडियंट मी भाजून घेतलेला आहे. आता आपण याला साधारण 1 मिनिटं थंड करून घेऊयात. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे सर्व इंग्रेडियंट टाकायचे आहेत व त्याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम बारीक मी पावडर केलेली आहे. अशा पद्धतीने आपलं cerelac तयार झालेलं आहे. हे खूप जास्त पौष्टिक आहे. याला तुम्ही एखाद्या काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवू शकता. याला कसं बनवायचं याची कृती मी तुम्हाला दाखवते. सर्वात प्रथम एक बाउल घ्या, त्यामध्ये 1 चमचा cerelac घाला. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घाला. गरम पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. हळूहळू झालेल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने माझं cerelac बनवून झालेलं आहे. तर तुम्ही बाळाला खायला देऊ शकता. त्यासोबतच याला अजून हेल्दी बनवण्यासाठी तुम्ही यामध्ये केळी किंवा खजूर, चिक्कू अशा पद्धतीने फ्रूट्स मॅश करून यामध्ये घालू शकता.
तर अशा पद्धतीने तुम्ही cerelac बनवू शकता व त्यानंतर एखाद्या काचेच्या भरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या भरणीमध्ये याला भरून ठेवू शकता आणि जवळपास 15 दिवस याला काहीही होत नाही बाहेर ठेवल्यानंतर. आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर तुम्ही 1 महिना फ्रीजमध्ये आरामात ठेवू शकता आणि बाळाला आपल्या खाऊ घालू शकता. हे cerelac बनवताना तुम्हाला फक्त 1 चमचा cerelac घ्यायचा आहे. त्यामध्ये बाळाच्या आवडीप्रमाणे त्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे, थोडा वेळ मिक्स करायचं आणि बाळाला भरवायचं. त्यासोबतच तुम्ही याच्यामध्ये मॅश केलेला बनाना म्हणजेच केळी टाकू शकता, मॅश केलेले केळी मॅश करून टाकू शकता, त्यासोबतच चिकू टाकू शकता. अशा वेगवेगळी फळं जी इझिली मॅश होतात अशी फळं तुम्ही यामध्ये घालू शकता आणि बाळाला देऊ शकता. त्यासोबतच खजूरही घालू शकता. जर तुमचं बाळ जवळपास एक 8 महिन्याचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मॅश केलेली खजूर घालू शकता, जेणेकरून ते अधिक जास्त पौष्टिक बनेल. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. त्यासोबतच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच तुमच्या बाळाने हे cerelac खाल्लं की नाही खाल्लं, त्याचा रिस्पॉन्स काय होता हेही मला कमेंट करून सांगा. तर आनंदी राहा, खुश राहा, तुमच्या बाळाची काळजी घ्या, तुमची काळजी घ्या आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.